नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यांमध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. त्यासोबतचे जे काही शेतकरी आहेत त्यांच्या सक्सेस स्टोरीज म्हणा या तुमच्याशी शेअर करत असतो. तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील जर तुम्हाला यशस्वी अशा शेतकऱ्यांची मुलाखत बघायची असेल तर त्यापुढं फक्त तुमच्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि banana house tissue culture केळी रोपं एवढं जरी सर्च केलं तर तुम्हाला घर बसल्या बघता येतील की कशा पद्धतीनं त्या शेतकऱ्यांनी प्रयत्न केलेले आहेत, घड कशा पद्धतीने पडले आहेत, वादी फणी रोपांची काय कशा पद्धतीनं कॉस्मेटिक अपिअरन्स आहे, एक्सपोर्टसाठीच्या काय क्रायटेरिया आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या बघता येतील. सेम तशाच पद्धतीची ही आजची बाग आहे, ही घड जे आहेत आणि हे शेतकरी जे आहेत ते आहेत जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील हिवरखेडा या गावातले शेतकरी आहेत. सुभाष गोविंदा जासूद हे शेतकरी आहेत आणि यांनी 6000 रोपांची लागवड इथं केली होती. साधारणतः आज 10 महिने पूर्ण होते, एक 10 महिने पूर्ण होत आहे, म्हणजे मला वाटतं 12 तारखेला उद्या 12ला 10 पूर्ण होतील, म्हणजे आता 9वाच चालू आहे. तर अशा पद्धतीनं 9-9.5 महिने होत आलेले आहेत आणि माल जवळजवळ तयार होत आलेला, एक 15 दिवसात हार्वेस्टिंग चालू होईल. तर या पाठीमागच्या 9 महिन्यात 10 महिन्यात काय प्रयत्न केलेले आहेत किंवा कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे किंवा काय स्टोरी आहे ह्या पाठीमागची, हे सगळ्या विषयाची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता सांगा ना.
सुभाष गोविंदा जासूद, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडे?
आपण घरचं 12 14 एकर.
बरं, आणि बाहेर?
बाहेरचं 5.5 एकर.
बरं, आता ह्याच 14 आणि 5 19 एकरामध्ये काय काय आहे सध्या?
मका, टरबूज, केळी.
मका, टरबूज, केळी, आणि हरभरा, म्हणजे हेच पीक आहेत, बाकीचे काय नाही. तर हे जे क्षेत्र आहे, फक्त आत्ता ही केळीची बाग आहे, तर ह्या केळीच्या क्षेत्र किती एकराचं आहे आणि ह्याच्यात पूर्वी काय होतं?
हे क्षेत्र 3.5 एकर आहे. हां, हिच्यात पहिले कापूस होता लावला आम्ही.
3.5 एकर
हां,
कापूस आणि त्याच्यानंतर ती काढून कापूस काढून केळी लावली.
केळी लावली.
तर अंतर किती ठेवलेलं आहे आपण? हे 5 बाय 5 आहे.
5 बाय 5.
5 बाय 5 अंतर आहे आणि रोपांची संख्या किती बसली टोटल एकरी?
6,000. एकरी 1700 बसतात.
1700. तर एक साधारणतः 6,000 रोपांची संख्या आहे. तसं तर बघितलं तर म्हणजे तुम्ही खोडवा विडवा ठेवतच नाही वाटतं पुढे ना, खोडवा ठेवतच नाही.
नाही. नाही नाही.
त्यामुळं 5 बाय 5 अंतर हे बऱ्यापैकी जळगावमध्ये ट्रेंडच आहे की बाबा 5 बाय 5 अंतर आणि खोडवा निडवा हा पुढच्या पिकांचा काही विषय नाही, फक्त एक लागण सुरू घ्यायचा आणि विषय कट करून टाकायचा.
हां, नाही, काहीच नाही. बरं.
आणि ह्याच्यानंतर परत काय पीक घेणार आणि परत केळी अजून कपाशी परिस्थितीनुसार.
कपाशी विचारपर्यंत केळी, केळी नाही तर टरबूज पाहतो पुढे.
तर हे सगळं नियोजन करत असताना कपाशी काढल्यानंतर किंवा कपाशी बाजारात गेल्यानंतर काय काय पद्धतीनं कसं कसं व्यवस्थापन केलं किंवा काय जमिनीची तयार केली सांगा.
आम्ही पहिले नागेटी केली.
कापूस काढल्यानंतर
कापूस काढल्यानंतर मग त्याला वाढू दिला 1-1.5 महिना.
मग हां हां
हां, नंतर टिलर मारून रोटो मारलं.
हां
रोटो करून सऱ्या बेड पाडले डायरेक्ट.
बरं. आणि लागवड डायरेक्ट बेडवरच केली.
लागवड बेडवर.
मग बेडवर करताना सण आधी लावला होता का नंतर लावला?
नंतर लावला होता.
किती दिवसांनी तरी?
रोप 12 तारखेला लागलं, 14 तारखेला सण टाकला आम्ही.
मग त्यावेळेस टेम्परेचर नंबर किती किती तारीख?
नाही, टेम्परेचर नव्हतं, आबरट वातावरण होतं. 12 मार्च.
12 मार्च. म्हणजे एवढं म्हणावं असं टेम्परेचर नव्हतं, म्हणजे त्यात काय तूट झाली नाही अजिबात नाही, कसलीच तूट झाली, मर झाली नाही, काय नाही.
नाही. नाही. नाही, काहीच नाही. नाही नाही.
तर त्यानंतर परत सण टाकला आणि मग सण परत कधी गाडला, काय केलं कसं ते?
सण आम्ही पाणी पडला त्याच्यानंतर.
नाही, जूनमध्ये डायरेक्ट परत.
हां, सण काढून टाकला.
आणि तोपर्यंत आत रोपांना काही प्रॉब्लेम आला नाही?
नाही, काहीच नाही.
वन साईड लावलेलं ना?
One side.
कुठली बाजू कशी, म्हणजे एका बाजूला फक्त लावलेलं,
Yes side. हां, एक साईड.
एक बस.
म्हणजे पूर्ण लावलं तर ते दाट होऊन आत काय होतं ते काय समजत पण नाही मग.
हां,
ते जमीन उत्पन्न बी होतं कसं वरतन कपाशीचं आपलं
हो,
केळीचा.
केळीचं.
केळीचं. हां, तर अशा पद्धतीने लागवड केली. त्यानंतर आत्तापर्यंत एक रासायनिक खताचे डोसेस ह्याला किती झाले असतील आत्तापर्यंत?
4 डोस झाले रासायनिक.
फवारण्या काय झालं, किती झाले असतील?
गडावरती 4 फवारण्या झाल्या आमच्या.
बरं. आणि लहान रोपं असताना काय फवारण्या?
2 फवारण्या झाल्या होत्या लहान.
बस तेवढंच. शेणखताचा वापर काय केलाय का आपण?
नाही,
का बरं, म्हणजे कारण काय त्याला? काय
क्षेत्र सावटं असल्यामुळे आम्ही काही करत नाही.
सावटं म्हणजे?
भेटत नाही बस शेणखत घरचं असलं ते दोन चार ट्रॉल.
भेटत नाही शेणखत, घरचं असलं तेच.
हां, नाही तर असं मग परवडत पण नाही, ते खूप महाग असेल किंवा भेटत पण नसेल.
हां, भेटत नाही खत.
हो, तसं बघितलं तर जमीन तर एकदम म्हणजे मुरमाड जमीन आहे. मला वाटतं एकदम खडकाळ, काय म्हणता तुम्ही तुमच्या भाषेत काय आहे, एकदम मुरमाड जमीन आहे.
खडखड.
अशा जमिनीत सुद्धा शेणखताचा वापर न करता एवढ्या चांगल्या पद्धतीनं इथलं हा व्यवस्थापन झालेलं आहे. तर अजून की प्रश्न आहे एक, काय रोपं, काय खतं, फवारण्या, औषधं किंवा काय मजूर लागला असेल किंवा इतर काही गोष्टी ह्या बागेसाठी केल्या असतील तर साधारणपणे आजच्या घडीला किती रुपयापर्यंत खर्च आला असेल?
3.5 ते 4 लाख रुपये.
म्हणजे एकरी 1 लाख रुपये.
एक
एकरी 1 लाख रुपयापर्यंतचा इथला खर्च आहे. आणि जनरली या 6,000 रोपातून अपेक्षित उत्पन्न किती आहे तुम्हाला? म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं वजनात किती उत्पादन होईल? आणि मग पैशात सांगा परत.
वजनात निघायला पाहिजे तरी 700-800 क्विंटल,
800 क्विंटल. 800 क्विंटल.
800.
800 क्विंटल मग.
आणि साधारणतः पैशातलं म्हणलं तर
1200-1300 भाव आहे आता.
बस भावावर आहे आजचे जे
आजच्या धरून चाला जनरली. आज वाढणारच आहे पुढे, त्यात कमी येत नाही, काय विषय नाही, पण त्याच्यापेक्षा
1300 रुपये. 1300.
13 लाख रुपये, 12-13 लाख रुपये.
12-13 लाख म्हणजे साधारणतः. आणि इकडची पद्धत कशी एकदम ह्याच्यातच द्यायचं का थोडं थोडं कटिंग असतं का पूर्ण पुरा बागच डायरेक्ट व्यापाऱ्याला देतात?
हा, व्यापारी देतो आम्ही डायरेक्ट पूर्ण.
पूर्ण बागच अशा पद्धतीनं आहे.
हां, फोन कट करा, फोन कट करा.
चालतं, उचला ना तुम्ही, उचला, काय अडचण
बायाचा फोन.
नाही, उचलून. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की वेळच्या वेळेस खत पाणी व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी करणं.
मुलगा फोन, बायाचा फोन आहे.
हे चांगल्याच पद्धतीनं इथलं व्यवस्थापन आहे, खर्च उत्पन्न ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. सेम अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.